नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे, माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून श्री ज्योतिबा मंदिर, जोतिबानगर, तळवडे, पिंपरी चिंचवड, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील ज्योतिबा मंदिराविषयी माहिती जाणून घेऊया. श्री ज्योतिबा मंदिर, जोतिबानगर, तळवडे येथे मोशी देहू रोडने मोशी ते तळवडेपर्यंत जा. तेथून डावीकडे तळवडे निगडी रोडने 6 किलोमीटर अंतरावर स्वतःच्या गाडीने अथवा रिक्षा किंवा बसनेही ज्योतिबा मंदिरापर्यंत जाता येते. तळवडे निगडी रोडने 1 किलोमीटर अंतरावर उजवीकडे जोतिबानगर वस्तीजवळ रस्त्यालगतच श्री केदारनाथ म्हणजेच ज्योतिबा मंदिर आहे. बाहेर श्री ज्योतिबा मंदिर, जोतिबानगर, तळवडे असा मोठा बोर्ड लावलेला आहे. मंदिराच्या बाहेर एका दुकानामध्ये मी हार, फुले व पूजेचे साहित्य घेतले आणि मंदिराच्या बाहेर चप्पल स्टँडवर चप्पल ठेवून मंदिराच्या ज्योतिबा मंदिर या कमानीतून आत गेलो. कमान आकर्षक असून त्यावर ज्योतिबा मंदिर असे लिहिले असून वरती गणपतीचे सुबक अशी मूर्ती आहे. येथूनच मी मंदिरात प्रवेश केला. आत मुख्य कमानीतून प्रवेश केल्यावर माझ्या डाव्या बाजूला एक अग्निकुंड दिसून आले. त्यात अगरबत्ती, नारळ व इतर साहित्य जळताना दिसत आहे. येथे मी दर्शन घेऊन मी मंदिराकडे पुढे गेलो. ज्योतिबा मंदिराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला दोन द्वारपाल उभे असून दोन्ही बाजूला हत्ती भक्ताच्या स्वागताला उभे असलेले दिसून आले. कमानीवर मध्यभागी शंकर पार्वती व बाल गणेश यांची मूर्ती असून त्यांच्या पाठीमागे ओम चिन्ह असून लक्ष्मी व सरस्वती देवीच्या सुबक व सुंदर मूर्त्या आहेत. त्यामुळे कमान सुंदर व आकर्षक दिसत आहे.
ज्योतिबा मंदिराच्या मुख्य कमानीच्या उजव्या बाजूला एक सुंदर तुळशी वृंदावन आहे. त्या तुळशी वृंदावनावरती राधाकृष्ण, गणपती यांच्या मूर्ती आहेत. श्री गणपती व राधाकृष्णाचे दर्शन घेऊन मी तुळशीला फूल वाहून तुळशीचे मनोभावे दर्शन घेतले. मुख्य कमानीतून आत मंदिरात प्रवेश केल्यावर मला एक मोठे पितळी कासव दिसले. त्यावर मी गुलाल व फूल वाहिले व मी कासवाचे दर्शन घेऊन पुढे मुख्य मंदिराकडे म्हणजेच ज्योतिबाच्या गाभाऱ्याकडे निघालो. मुख्य गाभाऱ्याच्या समोर स्टीलचे कुंपण असून ज्योतिबाच्या मूर्तीसमोर पादुका ठेवल्या आहेत. त्या पादुकावर मी गुलाल, खोबरे व फुले ठेवली आणि बाजूला अगरबत्ती लावली आणि हात जोडून व पादुकावर मस्तक टेकवून दर्शन घेतले. श्री ज्योतिबा मंदिराच्या गाभाऱ्याच्या दरवाजाच्या दोन्ही बाजूला दोन द्वारपाल असून आत सुंदर व मनमोहक अशी श्री कुलस्वामिनी ज्योतिबा देवाची मूर्ती आहे. मूर्तीकडे बघून मी हात जोडले व माझ्या कुटुंबातील सर्वांसाठी आशीर्वाद मागितले. श्री ज्योतिबा मूर्तीच्या पाठीमागे चांदीचे नक्षीदार असे काम केलेला भाग असून वरती झुंबर आहे. मूर्तीच्या बाजूला मोरपीस ठेवलेले आहे. मी बाजूच्या अंगाऱ्यातून थोडासा अंगारा माझ्या कपाळी लावला आणि मंदिराला एक प्रदक्षिणा पूर्ण केली. मंदिराला प्रदक्षिणा पूर्ण केल्यानंतर मंदिराच्या मुख्य मंडपात, सभामंडपात आलो. सभामंडपात भिंतीवर सभोवताली विष्णूचे 10 अवतार मूर्ती स्वरूपात दाखवलेले आहेत. त्यामधील पहिला विष्णूचा अवतार मत्स्य अवतार आपणासमोर दिसत आहे. विष्णूचा पुढील अवतार हा श्री कूर्म अवतार आहे. विष्णूचा पुढील अवतार श्री वराह अवतार आहे. विष्णूचा पुढील अवतार श्री नरसिंह अवतार आहे. विष्णूचा वरील अवतार श्री परशुराम अवतार आहे. विष्णूचा पुढील वरील अवतार हा श्री वामन अवतार आहे.
विष्णूचा वरील अवतार श्री प्रभू रामचंद्र अवतार आहे. विष्णूच्या 10 अवतारापैकी पुढील अवतार हा श्रीकृष्ण अवतार आहे. विष्णूचा 10 अवतारापैकी पुढील अवतार श्री विठ्ठल अवतार आहे आणि विष्णूचा शेवटचा अवतार श्री कल्की अवतार वरील मूर्तीमध्ये दिसत आहे. अशा पद्धतीने विष्णूचे एकूण पृथ्वीतलावर घेतलेले अवतार मूर्तीच्या स्वरूपात मंदिरात कोरलेले आहेत. संपूर्ण ज्योतिबाचे मंदिर हे आकर्षक अशा रंगात रंगवलेले असून सर्व बाजूनी वेगवेगळ्या झाडे लावलेली कुंड्या ठेवलेल्या आहेत आणि बाजूला बगीचाही आहेत. संपूर्ण मंदिराच्या बाजूचा भाग फरशीबंद असा आहे, त्यामुळे संपूर्ण मंदिर परिसर हा मनमोहक, आल्हाददायक आणि शांततापूर्ण असा भासतो आहे. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.